नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्याकडे अंगठो लायतात कुपनासाठी. अगोदर अंगठो लावचो लागता. तर सगळेजण आपल्या मामाच्या खळ्यात जमली आहेत. मी पण जाते. आमची आई देवळाकडे गेली आहे सकाळी, त्याच्यामुळे कदाचित मी कुपान सगळीकडे शोधले नाही, तर मी आज लावणे नसतं, पण ती बहुतेक कुपान घेऊन गेली आ. आणि काकी निघती इली गे अंगठो लावून इला. माईन साफसफाई केला नाहीसली सगळी.
होय तर भाई.
तर मंडळी कुपानवालो ना कुपानासाठी अंगठो लावलो ही आवटात जरा खबर पगाळले ना काय सगळी लोक घोरी करून पळतात. आमची आई गेली सुद्धा आणि अंगठो पण लायला आणि पहिल्याडे गेलेली ती. तर सगळ्यांका ह्या असता की कधी एकदा जाता आणि अंगठो लागता असं जाता, म्हणजे कुपान कधी येऊन हाडून एकदा काम पाठी घालतात. तर तिसर ना सगळेजण घोरी करून रावली. जरा तुमका दाखवा येते.
नंबराचा मगाशी लायले आणि चांगले
गप राव गप राव गप राव गप.
सत्तावन्न बाजूक राहा मग का बाजूक तरी राहा. माझं नाव येईल, मी नंबर दिलो.
सांग ना मग.
बाजूक राहते का लावणे आमचं बाजूक राहा तुम्ही. काठी तरी घे.
मामा गाडी.
जैसे ह्याने जाते का?
ये बाबू बाई बाबू बाई गप राव.
येते दी. ते नाही
घुरी केला नाही असं सगळ्यांनी कुपानाच्या ती अंगठो येतात.
ते आम्ही देवळाकडून करताना.
तर लोकांची नुसती घुरी पडली अंगठो लावक. मी माई आजीचं कुपान घेतल्याने आता जाते माई आजीकडे देऊक. आणि भारती काकीचा वारा देऊन संपला. अंगठो लावक जा, अंगठो लावक, अंगठो लावक जा बेगना.
हा नाही लाव खान आमचं.
श्री काका नाही खडे दिसाक.
नाही तडे आपलं आहे रांधलो.
हम्म. वांग्याची भाजी केलाय, कढी करूची आता अक्काची. धर तुझा कुपान.
सामाना केला तुका या काय इथं काळ्या वाटाण्याचा
सामारा कसला केला? नको, आज कढीच खातो.
काय इथं
नाही, भात सुकत घातला ना.
होय बाय.
येतलो म्हणतो पावस.
बघूया आज पाऊस सुद्धा ये सगळं करू काय आता मग पारडा पोरसू कधी करूया?
कधी करूया सांग.
भाजी खाऊ खोई काय करू काय आता बघूया आता ह्या ह्या करतात कधी ती. हं.
हां चल. आदित्याचं कुत्रो. आता शावाटात सबंध जसं निमार गावात जागा गावात तिसं लोकांची भाता सुकत घातलेले असतात. ते सर्व ह्या बहुतेक श्री काकांचा असेल, नाही तर आदित्याचा. इजू काकाची रिक्षा.
आवाटात जास्वंदाची फुला जास्ती फुलली आहेत, ही कोणी काढूक नाही दिसता. तर मंडळी जाता जाताना वाटात हिसर आमचे चिल्लर पार्टी जी क्रिकेट खेळता बॅट बॉल, तिसरचा तुमका ग्राउंड दाखयते. तर आता लोकांची भाता कापून झाली तशी पोरगी पोरगी आता आपली रिकामी करून खेळाची तयारी करतले आहेत, कारण की आता हिवाळो इल्लेलो आसा, जत्रेंका पण सुरुवात झालेली आसा. तर पहिलीच ही सोनुर्ल्याची जत्रा झाली आहे, त्याच्यानंतर जत्रा सुरू. तर काल अकरा तारीखला सांगेलची जत्रा झाली. सांगेलच्या जत्रेनंतर बरोबर एका महिन्यानंतर आमची जत्रा असता वेरल्याची. काय गे खडसली रिक्षा मी काय बघूक नाही लाय लांगतो. हां हां. तर ही सरी लिंगवतांची वापली आसा, तर पोरग्यांनी नाही बघा हेंका खळ्यात कोणी सांगला खळा करूया आणि बेनूया रे, तर तेंका करूक जमाचा नाही. पण क्रिकेटसाठी बघा मैदान केल्यान या, ह्याच्या सहभाग आमचो गौरांचो आणि असतोला. बघा हे मस्त केल्यान या, तेंका आता आपली रिकामी झाली हा. हिचा खेळाक पण चांगला असा, रस्त्याच्या बाजूकच स्टंप वगैरे असं ठेवला नाही. सखी माय बेबी काय लायला रे बुरशा नाकाक? जाऊन दिला काय देवाकडे अशी गेलं
हो. देवाकडे गेले मागीर हॉस्पिटला.
हॉस्पिटलात घेऊन येलं ताक केलं दिसता.
हो.
मी या लोणी सगळा खालाय फुसान चमचान काढून.
हो.
पण आंबट लागला वाईट, बरोबर लागाक नाही.
पण एक घाल मिरच्यान घाल.
वांग्याची भाजी केलं आज टी व्ही बघता.
हां.
ह्या मी खाल्लंय, माका वाटलं ते लोणी काढलं काय का म्हणून मी चमच्यान काढून सगळा सपयलंय. माका आवडला लोणी, माका खूप आवडता.
या ह्या मग एका भाकरी आंबा
हम्म हम्म.
कापाय नाही नाही बघतोय वाय तवळून.
तर आई घुसून घुसून ही नारई असता, ही दाखय बाहेर काढून. तर ही नारई असता आणि ह्या दही घालून थोडासा ताकात मिक्स करतात आणि त्याच्यापासून आता कढी करतली आई आमची. ताकाची कढी आमका खूप आवडता. आणि लोणी, लोण्यापासून आपण तूप पण करूक शकतो नाही गे. आमच्या जेव्हा म्हशी होती तेव्हा करू, आता नाही.
हां. आमची आजी खूप करी.
आमची आजी खूप करी, तूप बीप औषधी असतं त्याच्यामुळे, पण आता नाही.
हां. म्हणून आमची आजी अजून घट हा.
अजून आमची घट आजी. गोंडे मात्र माळले नाहीत. आईक आमच्या फुलांची खूप आवड असा. केस सीतेसारखे लांब असं धुंतली आपली. तर अशा प्रकारे ताक ह्या थंडगार असता, जीवाक जरा बरा, आणि आरोग्याक बरा.
बरा असता आरोग्याक आता बरा.
आणि हे मी वांग्या केलंय. कुकरात भात लायलेलो हा, कढी करूची आता फक्त. ग अंगठा लायला.
एक दिवस दिले ना चटाक आता बरोबर होईल. कारण काय माहिती
पायरे आमचे उंच झाले नाही.
नाही उंच जाव तेव्हा उंच होते, आता का आता बरोबर असत नाही
हम्म, हम्म. सखी.
जरा उंच असत.
तर मंडळी मी तुमका सांगाक नाही, सखीच्या आमच्या फूड संपान दोन तीन दिवस झाले आहेत आणि आता पहिल्यांदा दोन टाईम आम्ही त्याका दही भात नाही तर भाकरी आणि एक टाईम पेडागरी देऊ, पण शुभल्यान काय उतल्यान माहिती ते वाडीक जाऊ नको, त्याच्यामुळे पेडागरी त्याचा राहूला. बघूया आता कधी आणूच आता, नाही तर साक्षी कसं सांगा काय घेऊन येऊन, तरी पण त्या खाता भाकरीच खाता, पण दूध बा दही भात शाप सोडला ना त्यांना. काय रे सखी, नाव घालू काय ते का आता बघूया
कशी जाऊन ह्या गावचा ह्या बघ.
बघूया कितक्या झाला लोणी. तर लोण्याचो गोळो झालो तयार. ताकाची कढी, वांग्याची भाजी आणि भात मी जेवण घेते. आता जेवचो टाइम झाला, सव्वा एक वाजले आहेत. सखीक पण भाकरी घातलंय मी, भाकरीच खातला त्याचा आता फूड नसल्यामुळे आणि खाता आता. तर मंडळी आता जेवण बिवून संध्याकाळच्या टायमिंगला मी चाललंय पायऱ्यात. थोडीशी आग घालूची होती वापल्यात, आम्ही त्या दिवशी कुडसाळो काढलं तर काकी आणि मम्मी गेली आहेत पुढे वापलेत. बघूया कितक्याचं काम केले नाही तर आता परड्याची आमची जोरदार तयारी चालू. सखी बाय. तर आता चाललंय मी पायऱ्यात. तर मंडळी आत्ताच मी पायऱ्यात पोचलोय आणि तडे तो बघा धूर दिसाक लागलो, म्हणजे तडे त्यांच्याने काम चालू केला नाही आपला.
गेल्यान भारी केवायसी
ओ टी पीच ना.
तू होता ना
तर काकीन आणि मम्मीन हडे येऊन आग घातल्याने सुद्धा गावात खडसून हाडलाय काय कुडसाडचा
ते पाट्यातले आपले काय काढलेलं तर करा
ते बेगी बेगी नाही लस मी बघून
बेगीन ते ठेवा ना.
आग लागतली बरी निमराची धुमटावन घेऊन इलो.
रका खेका घालू गावता पैसा तर करतलो परडा तेका गोवरात मिक्स ह्या इतके असं काढूया धर बसले कोण दिता नांगरो आता इतक्या ना बेळ तर खंतलं तिथे आता मराक जाय
आगीन घाम घामाघूम जाऊक झाला. खाना खाया खाना मागे पिका वाढून ट्रॅक्टराची सोय बघतात ती.
इतकी नंतर एकदम जवायचं जायचं खना काय वाटणार ना. आता ही जागा भरपूर दिसत नाही बेनलंय का असं वाटतं की ट्रॅक्टर लावूया कसं.
पण केला नाही पाटकडे सगळा धुकटान. आता नाचणं पण करतले नाही गे, पावसाळी केल्याने नाचणं त्यांचं आता नाचणं लागलेलो. आता वांगणा शेती बरोबर नाचणं केलं जाता दोन वेळा ना,
पावसात आणि उन्हाळ्यात दोन.
पावसात आणि उन्हाळ्यात.
काकीन पिढे घेतल्या. तर आता आम्ही सरसून चाललो खालच्या वापलेत नाही जिसर वांगणा शेतीची कामं करतलो तिसर कराड काढूक जातो ना मम्मी, कराडच काढूक जातो. आपले बेनूचे लागतात. माचीस हा माझ्याकडे कराने लागले आहेत काय चार केदलू शाते मम्मीच्या आमचे हळद लायलेले आणि त्याने गवाळी लागली सबन करांदे खडे हो बघ. यो यो
चिनी काय रिकतली हे बघ वरती चिली ती पा हा भर घालूक नाही ना.
ती कोण चिनी ही चिनी लायलेल्या मम्मीन
हे हे का
करांदे पडल्यात. हळद बरी झाली आहे तशी.
हळद बरी झाली हे करा ना.
हिसल्या आपल्यात पेरतला.
खालच्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात दोन
तर ह्या दोन कोपऱ्यातनी मम्मी आमची तरव पेरतली हा. ह्या ही आमची वाटेवरची वापली हा आणि ती बाजूची काकींची, काकींच्यानी ह्या वर्षी करूक नाही.
नारळ
तर आम्ही आता इसर तरव जे आपल्यात पेरतलो त्याच्यात पण आग घालून घेतलं.
आमचं आहे ना अगं
मम्मी कुडसडो काढता. हे कसला भात होता गे?
नारळ अमाने होता कुडसर बाई येणार नाही मी कापून धरलं.
अमानी होता, त्याच्यामुळे कुडसडो येणार नाही म्हणता, घट येतात ते कुडसडो असा तो. तरी पण आम्ही हळूहळू काढतो आणि ससून डायरेक्ट आता आम्ही संध्याकाळ पाच साडेपाच वाजले आहोत, नाही सव्वा पाच वाजलेत काहीतरी. तर आता आम्ही डायरेक्ट घराकडे जातलो. जितको जायत सांज जाईपर्यंत तितको काढून, कारण की आम्ही इल्लेलो परड्याच्या कामासाठी. तर आता झालेला असता तर तुला टाईम होतो, तर ह्या करून घेऊया.
येतो भात मारून येतो म्हणून सांग ना.
तर ही काकी आणि आत्ताच भात मारून घराकडे जातात.
हिसर मग पेर मग होतं त्यांचं ट्रॅक्टर चालवायचं.
पेर कित्याक तुमचो ट्रॅक्टर असताना आम्ही कोणच्यात पेरत नाही.
दीपा काकी तडे <laughs>
आमचा ट्रॅक्टर लोकांच्या हेतूर जात नाही.
हे वाटेर बरे असत आपले त्या का
ह्या कर ट्रॅक्टर चलयतलो आता आपल्यानी.
होय काय ते काकी ट्रॅक्टर झालाय आमची.
हय हा सर्व पेरूचो असा. दोन इली हत ऑर्डरी
ऑर्डर येईल ते का दोन.
हे आता हे का नाही हे ती एक दोन कोपरे पेरून दिलंस त्याला मग सारखं केला नाही का लावचे बाजू हिसा येताना हाडतलो का दिव्याचा
दियत नाही जरा चालू करून बघू कोण आहे मग.
असा हा
काय प- नाचण्याचे काय म्हणताय?
तर सांज झाली, सगळेजण जातात आणि आम्ही अजून वापरलेतच असो.
नाचणीचे भाऊ इल्लेले घराकडे तर ते दिव्यात पेरते म्हणून सांगलं ना.
ना मी म्हणताय इसर पेरूया.
चला बाई
दीपा काकी सांज झाली, यांची सांज जावकत नाही अजून. आ दीपा काकी कधी इल्या?
सकाळी
सकाळी जेवणच घेऊन इल्लेली, आता ड्युटी संपली.
अगं माका पिढे बाना होय चार चल पिढे
काय चल तर पिढे बाना होयत.
ड्युटी संपली आमची.
दीपा काकीची ड्युटी संपली. परडा परडाची तयारी काही एक नाही म्हणता मग ही
कळलं ना काय येत नाही.
ती खरी शेतकरी शेवट करतले
खरी शेतकरी ना ही शेवट करतला.
आम्ही काय नाही, तुम्ही खरे शेतकरी उन्हाळ्यात येऊन वनावला आम्ही का पासून
हो तर हिना केला ना मस्तला खडे
हो
नाही या करू का अजून नाही एवढं नाही करू.
होय नाही करू. मम्मी पिढे बांधता इतकेच पिढे कसले चल तर जाऊया, टाइम झालो.
नाही ते दिसले की हम्याला ठेवूया कोयती ठेवूया.
स वाजले.
खायला राहू दे.
तर मंडळी आम्ही आता चाललो घराकडे.
माचीस रवान ठेवते ती.
नाही गे दीपाई, मोसंबी लागले होत ना पिकतली कधी?
आता वायंगण ना.
तर वायंगणा वखता हेंका ना प्रत्येक सीझनला ना निसर्गान काय काय दिलेला असा. भात कापताना तवशी उन्हा नको, जाम उन्हा नको, तोरंजना. आणि आता वायंगणा शेतीच्या टायमिंगला दीपाईची आमच्या तवशी लागतात, आंबट गोड असतात तवशीनी. <laughs> मी बामामध्ये मोसंबी लागतात, आंबट गोड असतात, खूप लागतात.
मरशीत ते.
बाकी कोणची नाही आडी इतकी. चल गे काकी, रवाने किती.
हे बांधताय तर ये बघ हळूहळू.
तर आता स्वारी चालली आहे घराकडे. चला तर मंडळी, असोच एक नवीन व्हिडिओ घेऊन उद्या भेटाया एका नवीन दिवसा दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी, बाय बाय, टेक केअर. बघूया उद्याचं काय प्लॅनिंग असा तो. आजचो दिवस सगळं त्या अंगठो लावकच आणि हडे परड्याची तयारी सगळी चालू असा. अजून खूप सारे स्टे प टप्पे असतात परडा करूचे वांगणा शेतीचे, पण ट्रॅक्टरची जरा मुश्किल असा, त्याच्यामुळे अजून काय पेरणीचं आम्ही बघूक नाही, पण परड्याचा बघूया, खणाचं तर लागतला. तर आता सध्या सगळं लक्ष जो असा तो आमचा परड्यावर असा. तर लवकरात लवकर त्या काम करून घेऊ काय. चला तर बाय बाय, टेक केअर. चलला ना पिढे आणि आता चाललो घराक. मम्मीने भारो घेतला ना पिढे न्हानियत आग घालूक गावतत नाही गे. तो पडतलो तो बयोक. चल पडलो ते मी हातासून घेऊन येतोय.
अगं येल.
काठियांका पण जाऊ काय बुरटात नाही गे. तामींची फक्त भीती असा.